प्रेम से बोलो राधे राधे.
श्याम मिला दे.
बसा. आणि सगळे नामस्मरण करतायत हे ज्या वेळेला हिरण्यकश्यपूला कळालं, त्यांनी आपल्या मुलाला आपल्या महालामध्ये हात ओढत घेऊन आला आणि त्याला विचारलं, अरे ज्या नारायणाचं तू नामस्मरण करतोय, बऱ्याच दिवसापासून मी ऐकून घेतोय, सांग तो तुझा नारायण कुठे आहे, माझ्या समोर उपस्थित कर, सांग कुठे राहतो तो, त्याचा पत्ता मला दे. त्यावेळेला भक्त प्रल्हाद म्हणतात की माझा भगवान परमात्मा हा सगळ्या ठिकाणी राहतो, माझा परमात्मा कुठे राहत नाही, सगळ्या ठिकाणी माझा भगवान परमात्माचा निवास आहे. हिरण्यकश्यपू म्हणतो, जर सगळ्या ठिकाणी तुझा परमात्मा आहे तर हा समोर दिसणारा खांब, त्या खांबमध्ये आहे का तुझा परमात्मा? भक्त प्रल्हाद म्हटले, ज्या अर्थी सगळ्या ठिकाणी माझा परमात्मा आहे ना, त्या अर्थी या खांबामध्ये देखील माझा परमात्मा निश्चितच आहे. आणि ज्या वेळेला असं बोलले त्यावेळेला देखील मी बी देखस, तुम्ही बी देखील. ज्या वेळेला हिरण्यकश्यपूने हे ऐकलं त्याच वेळेला त्यांनी कोणत्याही प्रकारचा विचार न केला, हातामध्ये गदा घेतली आणि त्या जो खांब होता त्या खांबावर प्रहार केला आणि प्रहार केल्याबरोबर तो खांब फुटला आणि त्याच्यातून गुर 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 असं करत भगवान नरसिंह निर्माण झाले, प्रगट झाले. बोल नरसिंह भगवान की, बोल नरसिंह भगवान की, बोल नरसिंह भगवान की. नरसिंह भगवंताचा अवतार झाला, त्यांचं प्राकट्य झालं. दुपारी त्यांचं प्राकट्य झालं, पण संध्याकाळपर्यंत त्या हिरण्यकश्यपूला खेळवत राहिले. आणि संध्याकाळची वेळ आहे, घराच्या बाहेर उंबरठ्यावर घेतलं, आपल्या मांडीवर विराजित केलं आणि सांगितलं की मी तुला आता मारणार आहे. त्यावेळेला हिरण्यकश्यपू म्हटला की तुम्ही मला आता मारू शकत नाही. का? कारण की मला ब्रह्मदेवाकडून वर मिळाले. म्हणे काय वर मिळाला तुला? म्हणे तुम्ही मला वर मारू शकत नाही, खाली मारू शकत नाही. त्यांनी सांगितलं की तू वरही नाही, तू खालीही नाही, तू माझ्या मांडीवर आहे, अधांतरी आहे. म्हणे मी बाहेर मरू शकत नाही, आतमध्ये मरू शकत नाही. म्हणे तू बाहेर नाही, आतमध्ये नाही, तू उंबरठ्यावर आहे. तू अस्त्राने मरू शकत नाही, मी शस्त्राने मरू शकत नाही. म्हणे तू माझ्या नखाने मरणार आहे. आणि सगळे जेवढे काही वर दिले होते ते वर सगळे ब्रह्मदेवाचे राखून आणि सत्य शेवटी भगवान परमात्माने त्याच्या पोटामध्ये हात घातला आणि भगवान परमात्माने त्याचा कोथळा बाहेर काढून त्याचा उद्धार केला. बोल भक्त वत्सल भगवान की.
आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेवादी सगळे स्तुती करतात, पण भगवान परमात्मा प्रसन्न होत नाही. कारण की आलेले कोणासाठी असतात? तर प्रल्हादासाठी आलेले असतात. पण सरते शेवटी देवांची मीटिंग भरते आणि देव म्हणतात की असं एक काम करू, माणूस कितीही रागीट असला ना, तो बाहेर रागीट असतो, लोकांमध्ये तो दाखवतो, त्याचा वट, त्याचा रुबाब बाहेर चालतो, पण घरामध्ये त्याचा रुबाब चालेलच हे सांगता येत नाही. याला कदाचित भगवान परमात्मा आपल्या समोर संताप करतायत, रागवतायत, पण ज्या वेळेला पत्नी समोर येईल ना, त्यावेळेला त्यांचा राग काय होईल? शांत होईल. शांत झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की मनुष्य बाहेर कितीही रुबाब दाखवत असला पण घरामध्ये चालेलच असं सांगता येत नाही. एक म्हणे ना, गावना पाटीलले गाव भ्याय आणि घरनी बाई वय तिकडे अंगठा आहे. आणि त्या न्यायाने लक्ष्मी मातेला बोलवलं आणि लक्ष्मी माता 16 शृंगार करून आरतीचा ताट घेऊन आली आणि पायापासून आरतीला सुरुवात केली. आणि आरती करत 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 जेव्हा ती मुखापर्यंत आली आणि ते मुख पाहिलं तर घाबरली, कारण की असं विचित्र स्वरूप पाहिलं नव्हतं. आरतीचा ताट तिथं फेकला आणि अशी पळाली की वैकुंठापर्यंत थांबली नाही. सरते शेवटी भक्त प्रल्हादाला पुढे केलं आणि भगवान परमात्मा भक्त प्रल्हादावर प्रसन्न झाले आणि भक्त प्रल्हादाला सांगितलं की तुला काय मागायचं ते माग. त्यावेळेला भक्त प्रल्हादाला सांगितलं, न केवलम मे भवतश्च राजन सवय बलम बलिनामचा परिशाम परेवरवी जंगमाय ब्रह्मादयन वशम प्रणिता. मला दुसरं काही नको, मला मागण्याची कधी इच्छा होऊ नये हेच मला द्या. तरी देखील भगवान परमात्मा म्हणतात की तू एक मन्वंतरापर्यंत राज्य कर आणि एक मन्वंतरानंतर तू आपलं हे पार्थिव शरीर सोडून तू माझा दूत हो आणि माझ्या वैकुंठामध्ये तू निवास कर. इथं भक्त प्रल्हादाची कथा होते आणि त्याच्यानंतर 8व्या स्कंदाला प्रारंभ होतो. याला मन्वंतर कथा म्हणतात आणि जवळजवळ 14 मन्वंतर आहेत. कृत, त्रेता, द्वापर, कली असे एक चतुर्युगी आणि अशी 1000 चतुर्युगी झाली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि त्याच्यामध्ये 14 मनु होतात, 71 मन्वंतर होतात आणि 14 मनु होतात. आणि प्रत्येक मन्वंतरामध्ये भगवान परमात्मा वेगवेगळे अवतार धारण करतात. तर भगवान परमात्माने हरी अवतार धारण केला तर कोणासाठी? तर गजेंद्रासाठी हरी अवतार धारण केला. भगवान परमात्मानी तदनंतर वामन अवतार धारण केला असेल तो वामन अवतार कोणासाठी धारण केला? तर देवादिकांसाठी नवे नवे आदिती मातेसाठी भगवान परमात्माने वामन अवतार धारण करून बलिराजाकडून 3 पग पृथ्वीचं दान मागितलं. तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी, त्यांना पाताळ लोकामध्ये पाठवलं. समुद्र मंथनाची कथा येते, त्याच्यामध्ये ज्या वेळेला मंदराचल हा समुद्रामध्ये जाऊ लागला त्यावेळेला भगवान परमात्माने कच्छप रूप धारण केला. बोल कच्छप भगवान की जय. त्याच्यानंतर समुद्र मंथन झालं आणि त्या समुद्र मंथना दरम्यान एक एक रत्न बाहेर पडले. त्याच्यामध्ये हलाहल विष पडलं, ते भगवान शंकरांनी प्राशन केलं आणि त्याच्यानंतर लक्ष्मी ही भगवान विष्णूला मिळाली. उच्चैश्रवा नावाचा जो घोडा आहे तो बलिराजाने घेतला, ऐरावत नावाचा हत्ती इंद्राने घेतला. सरते शेवटी धन्वंतरी भगवान जे आयुर्वेदाचे प्रवर्तक आहेत ते अमृताचा कलश घेऊन बाहेर पडले. पण त्यावेळेला त्या दानवांनी, त्या राक्षसांनी तो कलश ओढून घेतला आणि त्या कलशामधून जो अमृताचा थेंब ज्या ज्या ठिकाणी पडला तिथं आज काय भरतो, कुंभमेळा भरतो चार ठिकाणी. आणि त्याच्यानंतर दानव हे देवांना अमृत देत नाहीये आणि देवांना अमृत मिळावं त्यासाठी भगवान परमात्मानी मोहिनी अवतार धारण केला. बोल मोहिनी भगवान की जय. आणि अमृत स्वर्गातल्या देवांना मिळाल्यामुळे राक्षस मारले गेले. आणि त्यावेळेला शुक्राचार्यांनी बलीला जिवंत केलं, त्याच्याकडून 99 यज्ञ करून घेतले, 100वा यज्ञ होणार. त्यावेळेला जी देवांची माता आहे दिती, आपल्या अदिती, अदितीने पयोव्रत व्रत फाल्गुनस्य आमले पक्षे द्वादशाहम पयोव्रत हा पयोव्रत केला आणि पयोव्रताच्या माध्यमातून भगवान परमात्माला प्रसन्न केलं आणि भगवान परमात्मानी बटू वामन धारण केलं, वामन भगवान झाले आणि 3 पग पृथ्वी मागितली आणि बलिराजाला सुतल लोकामध्ये पाठवून दिलं. बोल भक्त वत्सल भगवान की जय. इथं 9व्या स्कंदाची सांगता आहे आणि आता अष्टम स्कंदाची सांगता झाली. नवव्या स्कंद, नवव्या स्कंदामध्ये 24 अध्याय आहे, त्यामध्ये 13 अध्यायामध्ये सूर्यवंशाचा विचार केलेला आहे आणि 11 अध्यायामध्ये चंद्रवंशाचा विचार करून दशमस्कंदामध्ये, पूर्ण दशमस्कंदामध्ये भगवान कृष्णाच्या अवताराची लीलाची कथा येते. त्यापैकी आपल्याला थोडक्यात अगदी ताकापुरता रामायण ज्याला म्हणतात, 5 मिनिटामध्ये रामायणाचा विचार करायचा आहे. तर भगवान नारायण, नारायणाचे पुत्र आहेत ब्रह्मा, ब्रह्मदेवाच्या मनापासून झाले मरीची, मरीचीपासून झाले कश्यप ऋषी, कश्यपांचा झाला विवस्वान ज्याला म्हणतात सूर्य, सूर्यावरचा झाला श्राद्धदेव मनु आणि त्याच्या कुळामध्ये शर्याती नावाचा राजा झाला आणि पुढं त्याच्या कुळामध्ये रेवत, रेवतचा झाला कुकुद्मी, कुकुद्मीचा झाला नभग, नभगचा झाला नाभाग आणि नाभागचा झाला अंबरीश राजा.
ज्यांनी एकादशीचं व्रत केला आणि एकादशीच्या व्रताच्या माध्यमातून संपूर्ण आपल्या लोकांना वैकुंठ लोकामध्ये नेलं, तो अंबरीश राजा, त्याच्या कोळामध्ये युवनाश्व नावाचा राजा होतो, ज्याला पुत्र संतती नाही आहे आणि पुत्र संतती व्हावी त्यासाठी तो यज्ञ करतो. आणि आता उद्या यज्ञ संपन्न होणार, त्यावेळेला यज्ञशालेमध्ये तो झोपलेला असतो आणि जे पत्नी जे अभिमंत्रित केलेलं जल आता त्याच्या पत्नीला द्यायचं होतं, त्याला माहिती नव्हतं, म्हणून रात्री तो झोपेतून उठला, त्याला तहान लागली आणि जे अभिमंत्रित केलेलं जल होतं ते युवनाश्व स्वतः पिऊन गेला. आणि सकाळी ज्या वेळेला ब्राह्मणाने विचारलं की ते जल कुठे गेलं, त्यावेळेला युवनाश्वाने सांगितलं की ते जल मी पिऊन गेलो. त्यावेळेला त्या ऋत्विजांनी सांगितलं की हे जल तुझ्या पत्नीला द्यायचं होतं आणि या जलद्वारे तुझ्या पत्नीला दिवस राहणार होते, पण आता तू हे जल पिलं तर दिवस कोणाला राहतील? तर युवनाश्व नावाचा जो राजा आहे त्याला दिवस राहिले आणि 9 महिने पूर्ण झाल्यानंतर त्याची उजवी कुक्षी फाडून, त्याला आत्ताच्या भाषेमध्ये काय म्हणतात, सीझर म्हणतात, सीझर. तेव्हापासून सीझरची पद्धत चालू झाली. उजवी कुक्षी फाडून त्याच्यामधून एक बालक निर्माण झाला. आता बालकाला जन्म दिला, पण त्याची दुधाची व्यवस्था काय? त्यावेळेला स्वतः इंद्र प्रगट झाला. इंद्राने करंगळी त्या बालकाच्या मुखामध्ये दिली आणि त्या करंगळीतून दूध निघायला लागलं. काय निघायला लागलं? करंगळीतून दूध निघायला लागलं. किती चांगली सुविधा आहे का नाही? जर आता तसं राहिलं असतं, महाराज बसा चहा प्या, लगेच ठेवलं सगळं दूध, काळजी करू नका, करंगळी पुढं केली का लगेच दूध निघालं. खरं का नाही? किती चांगली सुविधा होती. आणि मग त्यावेळेला इंद्राने सांगितलं, माम धाता, मी तुझा धाता आहे, मी तुझा पिता आहे. आणि त्याचं नाव काय पडलं? मानधाता राजा. आणि त्या मानधाताच्या वंशामध्ये सत्यव्रत नावाचा राजा झाला. त्याच्या वंशामध्ये हरिश्चंद्र नावाचा राजा झाला, हरिश्चंद्र. त्याच्यानंतर त्याचा मुलगा झाला रोहित, रोहितचा झाला बाहुक, बाहुकचा झाला सगर. त्याचे 60,000 पुत्र होते. कपिल मुनींची कुदृष्टी त्यांच्यावर पडल्यामुळे ते काय झाले? भस्मीभूत झाले. कपिल ऋषींचा अपमान त्यांच्याकडून घडला होता आणि त्यांच्या उद्धारासाठी असमंजसनी तपश्चर्या केली, अंशुमांनी तपश्चर्या केली, दिलीप राजांनी तपश्चर्या केली, पण गंगा अवतरित झाली नाही. ज्या वेळेला भगीरथ राजांनी तपश्चर्या केली आणि त्यावेळेला गंगा काय झाली, या पृथ्वी तलावर प्रगट झाली आणि त्या सगर पुत्रांचा त्यांनी काय केला, उद्धार केला. त्याच्यानंतर ऋतुपर्ण नावाचा राजा झाला, त्याच्यानंतर सौदास नावाचा राजा होतो, त्याच्यानंतर अश्मक नावाचा राजा होतो, त्याच्यानंतर नारी कवच नावाचा राजा होतो, त्याच्यानंतर खटवांग नावाचा राजा होतो, त्याच्यानंतर दिलीप नावाचा राजा होतो, त्याच्यानंतर रघु नावाचा राजा होतो, त्याच्यानंतर रज नावाचा राजा होतो. आणि अजचा मुलगा कोण आहे? दशरथ. आणि दशरथाला 3 पत्नी आहेत आणि त्यापैकी कौशल्याच्या उदरी भगवान रामचंद्र अवतार घेतात. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र भगवान की.
रामायणाचा स्वतंत्र विचार न करता एका भजनाच्या माध्यमातून 5 मिनिटांमध्ये रामायणाचा विचार करू आणि नंतर कृष्ण जन्माकडे आपण वळू. जय हो.
कहानी सुनो जी राम कहानी, राम कहानी सुनो जी राम कहानी.
राम.